धर्मादाय आयुक्ताचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. देव आमच्या हक्काचं, कोण म्हणतो होत नाही? नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो होत नाही? त्याच्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो होत नाही? त्याच्याशिवाय राहत नाही. रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे कोण म्हणतो होत नाही? धर्मादाय आयुक्ताचं करायचं काय? धर्मादाय आयुक्ताचं करायचं काय?
आई राधा सदा नंदीचा.
बैठक रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तहसीलदारांनी आजची बैठक रद्द झालीच झालीच पाहिजे, लाक्षणिक उपोषणाची सुरुवात करणाऱ्या अंबाजोगाईतील बहादर सर्वपक्षीय तरुण मित्र हो, हे लाक्षणिक उपोषण सुरू होण्याच्या पूर्वी मी तहसीलदारांना आवाहन करीन की आपण या गावच्या धनदांडग्यांच्या नादी लागू नका आणि सर्व गोरगरिबांची जी मागणी आहे, जे खरे भक्त आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये कवड्याच्या माळा असतील, ज्यांच्या घरात परड्या आहेत, जे ज्यांच्या आया बहिणी तिथं नऊ नऊ दिवस तिथं अन्न पाण्याविना दिलं तर खातात, नाही दिलं तर तशाच उपाशी राहतात, अशा ज्या खऱ्या खोट्या भक्तिनी आहेत त्या सर्व लोकांचं हे श्रद्धेचं स्थान आहे.
झालीच पाहिजे, झालीच.
योगेश्वरी देवी जी आहे ती इथल्या गोरगरिबांच्या श्रद्धेचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं जे काही त्या ठिकाणी परीक्षा देऊन इथं पास होऊन आलेले लोक आहेत, ही तर किती शर्मेची गोष्ट आहे की ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यानं पैसे घेऊन यांच्या नेमणुका केल्या तो अधिकारी म्हणजे आपल्या इथं जी दारूबंदीचे अधिकारी आहेत त्यांच्यासारखा कधीच थोबाड त्यांचं दिसत नाही, कधी त्यांच्या रेड पडत नाही, कधी त्यांचं अस्तित्व कळत नाही. असा जो कांबळे नावाचा अधिकारी जो कोणी भ्रष्ट आहे त्याला पहिल्यांदा निलंबित केलं पाहिजे आणि ह्या सगळ्या सगळ्या ज्या नेमणुका आहेत त्या सगळ्या रद्द झाल्या पाहिजेत. आणि पहिली मागणी आमची अशी आहे की जे गोंधळी आहेत, जे जे भोई लोक आहेत, पालखीला जे उचलतात, ते गेल्या हजारो वर्षापासून हे काम करतात, त्या लोकांचं प्रतिनिधित्व या देवल कमिटीमध्ये असणं आवश्यक आहे. आणि ह्या गावातले ज्या कोणी हे प्रतिष्ठेपायी पैशाच्या मोठेपणात आणि पैशाच्या देवाणघेवाणीतून ही जी आईची देवल कमिटी जी भ्रष्ट करण्यात आलेली आहे, तिला जर पवित्र करायचं असेल तर आपलं ते काम आहे की या लोकांना हकललं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या तिथं नेमणुका झाल्या पाहिजेत. आणि तहसीलदाराला परत एकदा मी सांगू इच्छितो की ही मागणी ही एका दिवसापुरती आमची मागणी नाही, तर ही मागणी या जोपर्यंत यांच्या नेमणुका रद्द होत नाहीत आणि सामान्य माणसाचा त्या ठिकाणी सदस्यत्व मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे रेटून धरणार आहे. आणि पहिल्यांदा जे गोंधळी आहेत, जे भोई आहेत आणि जे कोणी आराधी आहेत यांच्या तीन नेमणुका पहिल्यांदा झाल्या पाहिजेत. नंतर या गावातले जे कोणी धनदांडगे असतील, जे कोणी प्रतिष्ठित स्वतःला समजत असतील, जे कधीही देवाच्या दर्शनाला येत नाहीत. आता मी स्वतः सांगतो, आम्ही कधी दर्शनाला जात नाहीत, परंतु गोरगरिबांचे हक्क जिथं अबाधित राहत नाहीत त्या हक्कासाठी लढण्याचं काम हे आपलं आहे आणि म्हणून आम्ही या या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही धैर्यानं ही लढाई लढा, ही लढाई तुम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आजची बैठक तहसीलदारांना रद्द केली पाहिजे, त्यांना आपण इथं येऊ देणार नाहीत एवढी आपण काळजी घ्यायची आहे आणि आपण या ठिकाणी बसून राहणार आहेत. आजची बैठक त्यांनी रद्द करावी आणि भल्या बोलानं ती रद्द करावी आणि जर तिथं संघर्ष झाला तर त्याला जिम्मेदार हे तहसीलदार आणि आजचे ट्रस्टी असतील. आम्ही ती बैठक होऊ देणार नाही, ती बैठक रद्द झाली पाहिजे अशी पहिल्यांदा आमची मागणी आहे.
धरणे आंदोलनाला पहिल्यांदा मी सर्व गावकऱ्यांचे, अंबाजोगाईकरांचे धन्यवाद मानेन की आज आपण इतक्या प्रचंड प्रमाणात एका हाकेवर तुम्ही धावून आलात. माझं तहसीलदार साहेबांना एक निवेदन आहे, जर आजची बैठक आपण रद्द नाही केली तर आणि स्वतः आमचं निवेदन घेण्यासाठी तहसीलदार साहेबांनी यांनी स्वतः येऊन घेतलं तरच आम्ही इथून आज हलणार आहेत, नाहीतर अन्यथा आम्ही इथून हलणार नाहीत. तरी मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो की सदरील झालेल्या निवडी ह्या आपण भल्या बोरानं बोल्यानं रद्द कराव्यात, नसता हे आंदोलन थांबणार नाही. पुढचं आंदोलन असेल की अंबाजोगाईमध्ये जोगवा मागवा आंदोलन, तर आंबे आम्ही अंबाजोगाईत पूर्ण परडी परडी घेऊन आम्ही देवीच्या नावानं आणि तहसीलदाराच्या नावानं बोंबा मारो आंदोलन आणि जोगवा मागो आंदोलन ह्याच्यानंतर असेल. तरी माझी प्रशासनात विनंती की झालेल्या निवडी ह्या बोगस आहेत तरी त्वरित आपण त्या रद्द कराव्यात ही विनंती. अन्यथा ज्या होणाऱ्या पुढच्या आंदोलनात काही झालं तर त्याची सर्व जबाबदारी आपली राहील.
मागील पंधरा दिवसापासून ज्या देवल कमिटीचे सदस्य नेमले गेलेले आहेत त्यांच्याबद्दल अंबेजोगाई शहरामध्ये खूप मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. आज हे आमचं चौथं आंदोलन आहे. याच्यानंतरही जर कमिटी बरखास्त केली नाही तर याच्यानंतर तीव्र आंदोलन केले जाईल व बीड कलेक्टर ऑफिस येथे आंदोलनाला पुन्हा डबल सुरुवात केली जाईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. आणि ह्या ज्या चुकीच्या पद्धतीने गुन्हेगारी क्षेत्रातल्या दारू माफिया, मटका माफिया या लोकांच्या ज्या नियुक्त्या केलेल्या आहेत या नियुक्त्या रद्द करण्यात याव्या, अन्यथा सर्वपक्षीय सर्वधर्मीय धर्मीयांच्या वतीने हे आंदोलन अनेक उग्र केलं जाईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
ड्रॉप करायचं आणि मोठ्या माणसांना घ्यायचं, ते कधी हुंगून बी बघत नाही त्या देवीच्या मंदिराकडे.
आपण तहसीलदार साहेबांना विचारा, दहा मिनिट थांबतो आम्ही, आजची मीटिंग रद्द झाली पाहिजे, तुमची प्रमुख मागणी म्हणा, त्यांनाच माहिती.
त्यांना म्हणा हे रद्द रद्द होती का आजची मीटिंग रद्द करा म्हणते ते. त्यांनाच माहिती आहे, सगळ्या पेपरला आलंय.
दारू विक्री करणारे वाळू माफिया तसे लोक बसवायचे तिथं जे दहा दहा
आणि ऐका ना, ज्यांच्या नावावर दारूचे दुकान आहेत, अंबाजोगाई शहराचा नाश करतात, अशा लोकांना तुम्ही बॉडीवर घेतलंय.
सगळ्या सगळ्या गावचं गाव बरबाद, आयुष्य नासधूस केली त्यांनी.
हा, तरी आमची विनंती आहे की तहसीलदार साहेब आले, आम्ही दहा मिनिट थांबतो, आपण त्यांना विचारावं की आजची मीटिंग रद्द होणार आहे का नाही.
मी लावायला पण एंगेज आहे.
आमचा फक्त मिटिंगलाच विरोध आहे. त्यांच्या ज्या आज निवडी
आमचा मीटिंगला विरोध आहे,
हा ती प्रोसिजर होईल.
होणार आहेत त्या देवल कमिटीलाच मॅडम आमचा विरोध आहे. तर ते त्याच्यात तुम्ही अध्यक्ष आणि सचिव लगेच नेमायला बी तयारी, एवढी कशाची घाई आहे? सहा मॅडम सहा सहा
आपण विचारावं,
मी आंदोलनामध्येच आहे साहेब.
महिने याच्या नियुक्त्या होत नाहीत.
आपण विचारावं.
आजची बैठक रद्द करा तुमच्या पातळीवरती.
सर्वपक्षीय मोर्चा अंबाजोगाई तहसील कार्यालयावर आल्यानंतर या ठिकाणी नायब तहसीलदार बाहिती मॅडम यांनी या मोर्चाला सामोऱ्या गेल्या.
नाही न्यायालयानं सांगितलंय का? आता कांबळेनच केली ना, कांबळे काय कमिशनर आहेत का?
त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी जोपर्यंत तहसीलदार ही मीटिंग रद्द करत नाहीत आणि
कमिशनरला निवेदन दिले आम्ही
हो हो,
तहसीलदार स्वतः येत नाहीत
कमिशनरला.
पण त्याच्यावर आक्षेप गावातल्याच लोकांचा आहे ना.
तोपर्यंत आम्ही ही आमचं आंदोलन चालूच राहील अशी आक्रमक भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्यानंतर यानंतर तहसीलदार यांच्याशी कॉम्रेड बबरॉन पोटभरे यांची चर्चा झाली व त्यांनी बैठकीचं या शिष्टमंडळाचं निवेदन स्वीकारण्याची हमी दिल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्ते ठाण मांडून होते.
मीटिंग तर तुम्ही हे करू शकता ना. हो मग नाही नाही
त्यानंतर तहसीलदार अंबेजोगाई तहसील कार्यालयाला आले व शिष्टमंडळाशी त्यांनी चर्चा केली.
ते इथं बसले ना, मी म्हणलो इथं बसतील ना लोक, हा प्रॉब्लेम आहे.
सुरुवातीला तहसीलदार येण्यास तयार नव्हते, मात्र आंदोलनकर्त्याची आक्रमक भूमिका पाहून त्यांनी नंतर येण्याचे मान्य केले व तशा पद्धतीनं त्यांना कॉम्रेड पोटभरे यांशी चर्चा झाल्यानंतर मग तहसीलदार येईपर्यंत सर्वांनी थांबण्याचं निश्चित केलं व तहसीलदार कार्यालयात आले.
साहेब आहेत का तिथं?
रद्द करा, रद्द करा.
बोलवा काय?
निवेदन कोणाकडे? सर, आमची आपल्याला अंबाजोगाई अंबाजोगाई
बाकीचे शांत बसा.
अंबाजोगाई सर्व पक्षीय पक्षाच्या सर्व विविध पदाधिकाऱ्याकडून आपल्याला एक विनंती आहे की जी योगेश्वरी देवीवर जी कमिटी नेमली, ही कमिटी अतिशय चुकीच्या पद्धतीने नेमलेली आहे. कारण या कमिटीमध्ये दारू दुकानदार, भूमाफिया यांच्या वर्णी लावलेले आहे आणि सरळ सरळ पैशाची देवाणघेवाण करून ही कमिटी नेमलेली आहे. तरी आपण पदसिद्ध अध्यक्ष असल्यामुळे तुमच्या मा माध्यमातून आमची एक विनंती आहे की ही कमिटी रद्द झाली पाहिजे. नसता आम्ही अंबाजोगाई शहरामध्ये एक दिवस सुद्धा असं जाणार नाही की आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही आमच्या हा
तीव्र आंदोलन करू आपण.
शांत बसा रे, मध्ये बोलू नका.
सर बोला.
काय नाही, त्यांना एकच म्हणायचे, ते ज्या प्रवर्गातून आलेले आहे त्यांना माहिती आहे देवीचे भक्त कोण आहे. हा सगळा मागासवर्ग जो आहे तो देवीचा भक्त आहे. गोंधळी कोण आहेत, आराधी कोण आहेत, जोगवा मागणारे कोण आहेत आणि भोई कोण आहे, त्याच्यापैकी एकही माणूस तुम्ही मानता, ज्यांचं नाव करता, त्या देवाला इतक्या खालच्या पातळीवर घेऊन जाणं आणि ह्या गावातल्या धनदांडग्यांना ते त्यांचे ट्रस्टी म्हणून घोषित करणं ही या गावातल्या तमाम तमाम मागास जे लोक आहेत, जे भक्त लोक आहेत, आराधी असतील, गोंधळी असतील, भोई असतील, जोगतिणी असतील किंवा कुणीही असतील, त्यांचा सामूहिक अपमान आहे हा. आणि हा सामूहिक अपमान होऊ नये असं माझं मत आहे, असं मत आहे. म्हणून एक तुम्ही इंडिव्हिज्युअली तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे की खरंच सोशल रिप्रेझेंटेशन ह्याच्यामध्ये नाही, हे तुम्हा तुम्हाला तुमचं मत नोंदविता येतं असं माझं म म्हणणं आहे. कारण तुम्ही दंडाधिकारी आहात, you can register your own opinion, बरोबर आहे का? तसं नोंदवा. आणि ह्या गावात सगळे तेच लोक राहतात, हे मुठभर लोक आहेत जे आलेत ना रिप्रेझेंट करायला, ते अतिशय मुठभर लोक आहेत.
बरोबर बरोबर.
हा, मग ते उठले नाहीत लोक, ती लय मोठी गोष्ट आहे.
आता वाढल याच्या पुढं हा.
हा, ते लोक जर उठले तर ते लयच बे बेकार होऊन जाईल.
आणि सगळे एकाच घरामधले तर
आणि हे आंदोलन वाढतच जाणार.
ज्यांच्या ज्यांच्या नावावर साहेब दारूचे लायसन आहेत ह्या लोकांच्या नियुक्ती आहे का? आम्हाला ह्यांच्या नियुक्तीला विरोध नाही, पण तुम्ही दारू दारूचा व्यवसाय, ज्यांचे अवैध जमिनींचे व्यवहार, ज्यांचे कब्जे आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, ह्या लोकांना जर तुम्ही प्रतिनिधित्व देत असाल तर मग सामान्यांनी करायचं काय? जसे तुम्हाला नियम अटी घालून दिल्या तर सर्वोच्च न्यायालयाने त्याप्रमाणे करा, आमचा कसलाही विरोध राहणार नाही.
आणि यामध्ये चार व्यक्ती ही ग्रामीण भागातले आहेत.
ग्रामीण भागातले का?
ग्रामीण
ग्रामीण भागात त्यांचा
त्याच्यातला
भागातले आहेत.
काही संबंध नाही.
एक व्यक्ती त्याच्यातला एक व्यक्ती भावटण्याच्या ट्रस्टीवर आहे हनुमान मंदिराच्या. आणि ह्याच्यापेक्षा आणखी सहावा गोंधळ म्हणजे लातूर जिल्ह्यातली महिला तुम्ही अंबाजोगाईच्या बॉडीवर घेता.
ही कसला म्हणजे कसली कमिटी?
फक्त फक्त शहरातले त्या कमिटीवर सदस्य असले पाहिजेत असा नियम आहे साहेब.
म्हणजे शहरामध्ये का लोक आहेत का नाही दुसरे? ग्रामीण भागातले लोक तुम्ही घेतलेत वरी.
शहरातील ह्या कमिटीवर लोक असले पाहिजेत, ग्रामीण भागातला व्यक्ती नसला पाहिजे. विशेष म्हणजे एखाद्या कमिटीवर असलेल्या व्यक्तीला तुम्ही ग्राह्य करतात आणि त्याच्यानंतर आमदार आमदारांना ह्या कमिटीवर कसं राहता येईल आम्हाला सांगा. तुम्ही चालू आमदाराला आमदाराला देवी कमिटीवर कसं राहता येईल?
चालू आमदार आहेत ते पण आमदाराचे सासरे.
आणि तुम्ही आमदाराच्या सासऱ्याला सुद्धा तुम्ही काय केलंय की तुम्ही सामाजिक काम या म्हणजे शून्य आहे म्हणून त्यांचा हे केलं, आणि मग आमदाराचं काय सामाजिक काम?
तुमचं शून्य आहे.
वीस टक्क्यांना खाणं एवढंच त्यांचं काम आहे, बाकी काही काम नाही.
तरी आमची विनंती आहे की आपण याच्यामध्ये स्वतः आपण लक्ष घालावं, अन्यथा ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन याच्या याच्यानंतर आम्ही जोगाव मागो आंदोलन पूर्ण शहरामध्ये परडी घेऊन जोगाव आंदोलन करणार आहोत.
आमची विनंती
नाही, तो आंदोलनाचं सेंटर तर तुम्हीच राहताल, कारण सेक्रेटरी तुम्ही आहे. गाव सेंटर नाही करायचं, हेच सेंटर आहे, कारण हे सेक्रेटरी आहे. आणि त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही लो लोकांना रिप्रेझेंट करा खऱ्या पद्धती. तेव्हा काय ह्या महिला आमच्या डॉक्टर ज्या आहेत, गायनिकमधली सर्वोच्च पदवी ह्यांना आहे गायनिकची. अंबाजोगाईत इक्वली कोणीच नाही त्यांच्यासारखा. त्यांच्यासारख्यांना जर आपण घेत नाही, त्यांची परीक्षा घेणार का तो पिदाडा कांबळे नावाचा अधिकारी आणि नापास करणार यांना?
कांबळे अधिकारी
बरे वशाने काहीच नाही ते.
पारदर्शक व्हायला पाहिजे.
आजची बैठक रद्द करा साहेब. आजची होणारी
साहेब आमची
तो तुम्ही
ती रद्द करत नाही, तो कोर्ट निर्णय आहे.
नाही नाही कोर्ट निर्णयानुसार साहेब त्यांच्या नियुक्त्याच झाल्या नाहीत ना, त्या नियुक्त्या जमत्यात साहेब.
धर्मादाय आयुक्त is
नाही नाही
जाहीर केले.
kind of court आहे,
हा
साहेब, आम्ही त्यांना त्यांना तक्रार लातूरला बी केलेली आहे.
डिक्लेरेशन दिलेलं आहे त्याचं.
आम्ही परवा दिवशी जे तुम्हाला
तुमच्या भावना मी कळवणार नाही असं नाही, इमिजिएटली आताच कळवणार धर्मादाय आयुक्त साहेबांना आणि त्यांचे जे अपीलेट ऑथॉरिटी त्यांना पण कळवणार मी.
नाही, पण एकदा नियुक्ती झाल्याच्या नंतर साहेब त्या कॅन्सल सुद्धा कर.
हा,
फक्त हा जो निर्णय झालेला आहे ते ज्युडिशियल निर्णय राहतात, ते ते जर फॉलो केले
निवेदन
हा घेतला आहे का?
नाहीत तर तो त्यांचा कोर्टाचा अवमान होईल.
घे मग.
निवेदन घ्या.
हा हो, झेरॉक्स मारायला गेले आले.
तो आज जसं तुम्ही सनदशीर मार्गाने गेला त्याच पद्धतीने तुम्ही जर अपीलेट सनदशीर मार्गाने गेले किंवा त्याला कोर्ट प्रक्रियेद्वारे चॅलेंज केलं किंवा
नाही नाही सनद सिरच राहणार आहेत.
आम्ही कायदेशीर
आक्षेपित केलं तर तुम्हाला निश्चितपणे न्याय मिळून जाईल.
मग आजच्या दिवसाची सर, आजच्या दिवसाची तुम्ही निवड दोन दिवसांनी ठेवा.
दोन दिवस दोन दिवस तर ठेवा ना, तुम्हाला दहा दिवस मुदत आहे.
आमच्या आज दाखल व्हायल्यात दाखल व्हायल्यात आमच्या हायकोर्टामध्ये सर.
ऑलरेडी त्याच्यात त्याच्यात पाच सात दिवस होऊन गेले, त्याच्या नोटिसा पूर्वीच काढलेल्या होत्या आपण
आमच्या याचिका
हो,
त्याच्या.
आमच्या याचिका आज दाखल होत आहेत, तर एक दोन दिवस ही करा ना आम्हाला.
आमच्या आज आमच्या दाखल होणार आहेत सर याचिका.
मग त्याच्या
जसा कोर्टाला कायदेशीर बेस आहे की एवढ्या एवढ्या दिवसात करणं अपेक्षित आहे, तसं आम्हाला
तुम्हाला आहेत ना चार दिवस आहेत आणखी
सर चार दिवस आहेत ना साहेब तुमच्याकडं.
नोटीसला जेवढा पिरियड दिलाय ना तेवढा सगळा पिरियड आम्ही फॉलो करूनच नोटिसा दिलेला आहे.
दहा दिवसातून सहाच दिवस, दहा दिवसातून सहा दिवस गेलेले आहेत सर.
ती प्रक्रिया टाळली तर तो त्याचा अवमान होईल. तुम्ही जरी म्हणत असाल तर तो काय पर्टिक्युलर एका व्यक्तीने दिलेला निर्णय नाही, तो त्या बेंचने दिलेला निर्णय असतो धर्मादाय आयुक्ताच्या. तुम्ही अपील केलेलं कधी पण चांगलं, आणि तुमच्या ह्या ज्या जनभावना आहेत त्या आम्ही निश्चितपणे आजच्या आज कळवू त्यांना.
नाही, आम्ही कायदेशीर पद्धतीने सुद्धा चालायला लागलो, तर असं नाही की आम्ही आंदोलनच करतोय, आम्ही कायदेशीर कोर्टाच्या प्रक्रियेने सुद्धा चालायला लागलो.
आणि जर त्या जर चुकीच्या असतील तर निश्चितपणे अपिलेट कोर्टामध्ये त्या रद्द होतील, त्याच्यानंतर सगळ्याच प्रक्रिया रद्द होणार आहेत बाय डिफॉल्ट.
पण त्याच्यामध्ये तुम्ही लिहा ना सर, ज्या देवीची पालखी ज्यांच्या खांद्यावर वाहती असा भुई समाज, गोंधळी समाज कित्येक वर्षाने त्यांच्या त्यांना तुम्ही प्राधान्य का देत नाही?
त्यांना काय गुलाम समज त्यांना गुलाम समजतात का हे?
का देत नाहीत?
ते त्यांची डिस्क्रिशनरी पॉवर असतात त्यांच्या दिलेल्या सगळ्या.
नाही नाही, भोयाला बोलवा, त्याच्या हातावर पालखी उठवा, त्या गोंधळ्याला बोलवा, ह्यांच्या बापाचे नोकर आहेत का काय ते?
हा निकष तरी कोणते वापरले साहेब त्यांनी?
हा
निकष कोणते वापरले त्यांनी?
ज्याला डिसाईड करायची ऑथॉरिटी त्यांनी त्याच्या त्याच्या नियमावलीनुसार केलेल्या
मतदान प्रक्रिया
हा
असतात. त्याच्या मी काय कमिट करणार सांगा.
नाही, पण
आला आला नाव टाका.
कमिटीची आहे ती नियम अपॉइंटिंग अथॉरिटी नाही, ती वाले आहेत आणि तुम्हाला एक वेगळी प्रतिष्ठा आहे.
सो सोळा पैकी तेरा जणांवर गुन्हे दाखल आहेत साहेब यांच्यातल्या, आणि कोर्टाचा आदेश आहे की ज्याच्यावर गुन्हे दाखल नाहीत तेच त्या कमिटीवर घेण्यात यावे.
ह्या सगळ्या गोष्टी अपिलेटमध्ये तुम्ही सविस्तर मांडल्या तर निश्चितपणे हे होईल ना.
यांच्याकडे जमिनीच्याच अं, गुन्हे दाखल आहेत, जमिनीचे, जमिनीच्या प्रकरणातले.
आंदोलनकर्ते तहसीलदार आल्याशिवाय निवेदन स्वीकारायला ऐकत नाहीत हे लक्षात आल्यानंतर तहसीलदार विलास तरंगे हे तहसील कार्यालयात आले. त्यांनी आंदोलनकर्त्याचं निवेदन घेतलं. निवेदन आंदोलनकर्त्याशी सविस्तर या ट्रस्टीच्या निवडीची चर्चा केली व या संदर्भात तुमच्या भावना वर कळवतो आजही त्यांनी आश्वासन दिले.